शहरात सांस्कृतिक केंद्र म्हणून ओळख असलेल्या दत्त मंदिराची दत्त जयंतीनिमित्त सजावट करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आज विविध कार्यक्रमातून उत्सव साजरा करण्यात येणार. दर्शनासाठी संध्याकाळी ग्रामस्थ उपस्थित असतील. आपणही सर्वजण घरी बसल्या दत्ताचे दर्शन घेऊ शकता. शहरातील खूप मोठ्या प्रमाणावर कार्यक्रमाची सुरुवात दत्त मंदिरापासून होत असते. येथे बालवाडीचे केंद्र भरते. दरवर्षी सप्ताहाचे आयोजन केले जाते आणि भजन कीर्तन केले जाते. दर गुरुवारी दत्त भजनी मंडळ येथे रात्री भजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करते. दत्त गणेश मंडळ दरवर्षी गणपती मंदिर गणपती मूर्तीची स्थापना येथे करून गणेश उत्सव साजरा करते. अशा विविध प्रकारच्या सांस्कृतिक केंद्रांची इथे सुरुवात होत असते. कार्यक्रम घेतले जात असतात. असे हे शहरातील सुपरिचित मंदिर आहे.